सोलापूर महानगरपालिका उर्दू मुलांची कॅम्प शाळा सोलापूर येथे पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांच्या हस्ते सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील विविध शाळांमध्ये शिक्षण घेत असलेल्या विशेष गरजा असणाऱ्या एकूण एकशे साठ विद्यार्थ्यांना साहित्य साधने वाटप करण्यात आली. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रमांतर्गत विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या गरजेनुरूप साहित्य साधने पुरवण्याच्या अनुषंगाने मोजमाप शिबिराचे आयोजन M P R T C मनपा मराठी मुलांची केंद्र शाळा क्रमांक सहा, जोड बसवण्णा चौक, सोलापूर येथे सव्वीस आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. या शिबिरातून संदर्भित झालेल्या विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांना समावेशित शिक्षण महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभागामार्फत आणि एडीआयपी योजनेतून विद्यार्थ्यांना त्यांच्या गरजेनुरूप साहित्य साधने वाटप करण्यात आली आहेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांनी केले. स्वागत गीत अक्षय जंगलगी याने सादर केले. या प्रसंगी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आदिती हिबारे, पालक प्रतिनिधी म्हणून ऐश्वर्या होळे यांनी मनोगत व्यक्त केले. या साहित्य साधने वाटप कार्यक्रमामध्ये एकूण एकशे साठ दिव्यांग विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेल्या साहित्य साधनांमध्ये तीन चाकी सायकल नऊ, कुबड्या वीस, सुगम्य केन एकोणीस, ब्रेल किट अकरा, कानापाठीमागील श्रवणयंत्र अठ्ठ्याऐंशी, सीपी चेअर विथ कमोड सव्वीस, व्हीलचेअर शेहेचाळीस, रोलेटर तीस, स्मार्टफोन चोवीस अशा एकूण दोनशे शहाऐंशी प्रकारचे साहित्य साधने विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आली. दिव्यांग विद्यार्थ्यांना मिळालेल्या साहित्याचा उपयोग त्यांना दैनंदिन जीवनात अडथळा होऊ नये, मुक्त संचार करता यावा, त्यांच्या शिक्षणातील आव्हाने कमी होण्यास यामुळे निश्चितच मदत होणार आहे, असे मत व्यक्त केले. ज्या विद्यार्थ्यांना थेरपीची आवश्यकता आहे त्यांनी महानगरपालिका सोलापूर अंतर्गत असणाऱ्या फिजिओथेरपी सेंटरमध्ये मोफत सेवेचा लाभ घ्यावा, असे आवाहन उपस्थित पालकांना केले. या कार्यक्रमाप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, मनपा शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी संजय जावीर, पर्यवेक्षक भगवान मुंडे, लष्कर आवारातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, समावेशित शिक्षण अंतर्गत कार्यरत कर्मचारी, दिव्यांग विद्यार्थी, त्यांचे पालक बहुसंख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहा पुजारी यांनी केले. कार्यक्रमास उपस्थितांचे आभार संजय जावीर, प्रशासन अधिकारी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समावेशित शिक्षणांतर्गत सर्व विशेष शिक्षक आणि विषय तज्ज्ञ यांनी परिश्रम घेतले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.